नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना संदर्भात महत्त्वाची बातमी. आपणा सर्वांना विनंती आहे की एक मार्च दोन हजार वीस नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा त्यांच्या पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला आहे आणि मुलांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील दोन मुलांना मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत प्रत्येकी चार हजार बरोबर दरमहा मिळणार आहेत. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिट, जिल्हा परिवीक्षा अधिकारी यांच्याकडे जमा करावा. यासाठी लागणारे कागदपत्रे: एक. बाळ आणि आई एकत्र खाते. दोन. शिधापत्रिका. तीन. आधार कार्ड आई आणि मुलासाठी. चार. शाळेचे ओळखपत्र मुख्याध्यापकांनी लिहिलेले. पाच. वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र. सहा. उत्पन्नाचा पुरावा बहात्तर हजार छेद पंचाहत्तर हजार. टीप: जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यांमधील तालुक्याच्या ठिकाणी फॉर्म उपलब्ध आहेत. धन्यवाद.